विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
वारकरी संप्रदायाने जगाला जो सर्व धर्म समभाव शिकवला त्यावर संत महात्म्याने असं म्हटलेलं आहे की हे सर्व जग विष्णुमय आहे. जशी आपली दृष्टी असायला पाहिजे, ज्ञानाला ब्रह्मदृष्टी, तर ज्ञानीपुरुष म्हणतो हे सर्व जग ब्रह्म आहे. वैष्णवाला विष्णुमय अशा प्रकारचं जग दिसतं. तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम आमंगळ, भेदाभेद भ्रम आमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, हे सर्व जग विष्णुमय आहे. भेदाभेद भ्रम अमंगळ, भेद करणं, हा ब्राह्मण, हा क्षत्रिय, हा क्षुद्र अशा प्रकारचा भेद करणं हे तुच्छ लक्षण आहे. संतांनी कधी ते मानलं नाही. एका पंक्तीमध्ये एका बाजूला उभं राहून खांद्याला खांदा देऊन सर्वांनी एकत्र भजन केलं, याचं नाव विष्णुमय जग. आणि हे पंढरपूरच्या वारीमध्ये वारकऱ्यांनी आजही जगाला दाखवून दिलेलं आहे. असा हा वारीचा आनंद हा सर्वश्रेष्ठ आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. रामकृष्ण हरी.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.